नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओत. जर चॅनलवर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण आज आलोय बघा इथं सोमेश्वरला आलोय आपल्या गँग सोबत. तर आता इथं मस्त आलोय, फोटोशूट करू आणि इथून बॅकवॉटरला जाऊ मस्तपैकी, तिकडे फोटोशूट करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा.
तुम्हाला दाखवतो पुढे.
A few moments later.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपल्या बाईचा इकडं फोटोशूट चालू आहे नाही का. आपले आता इथं फोटो काढते, आपण पण काढले मस्तपैकी, पोस्ट करू. आवडल्यास लाईक बिक करायचे मस्तपैकी. आता इथून बॅकग्राऊंडचं हे घेतो आम्ही. आता आपला कॅमेरा लांबून आणलाय भाऊ, कॅमेरा नाही कर रे भाऊ एकदा.
हॅलो गाईस,
रोम रोम भाइयों।
तर आता इथे मस्त फोटो बिटो काढू. एकदम मस्त नदीला भाई एवढं जबरदस्त पाणी चालू आहे ना, लय भारी. आता हा बघा इथला वॉटरफॉल तुम्हाला दाखवू का. आता आम्ही सध्या आहे ना, आम्ही सध्या आता वॉटरफॉल आहे, हा वॉटरफॉल आहे ना त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे वरच्या साईडला इथं फोटो काढतोय आपण. तिथं जाऊ, तिथं पण वॉटरफॉल बघू. तिथं बघा गर्दी किती आहे आता तिथं वॉटरफॉल बघायला गर्दी आहे बघा. आता आहे ना आपण तिथं जाऊ,
अच्छा।
तिथं मस्त व्हिडिओ काढू.
तो उससे मेरा क्या फायदा?
तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा का आपला सोमेश्वर वॉटरफॉल बघायला तुम्ही कोणासोबत आले, कधी आले, मस्तपैकी नाही का. एकदम मस्त मस्त कमेंट होऊन जाऊ दे. आणि कमेंटचा टार्गेट राहणार आहे आपले 50 तरी कमेंट या व्हिडिओला व्हायला पाहिजे नाही का पब्लिक.
बस।
तर मग चला आता इथे फोटो बिटो काढू, व्हिडिओ व्हिडिओ काढू, मग भेटू लवकरच. आपल्याला आता परत बॅकवॉटरला पण जायचंय.
1 hour later.
तर मित्रांनो फायनली आपला शूट झालाय तिथं पुलावरती. आता इकडे आपण वॉटरफॉलकडे जाऊ नाही का. हा वॉटरफॉल बघा इथं लय मस्त वॉटरफॉल आहे नाही का इथं. तर जाऊ आता इथं वॉटरफॉलकडं.
तर गाईज आता आपण जात आहेत वॉटरफॉलला.
हां
तर तुम्ही बघू शकतास आपण आणि आपली गँग जाई राहिलो आता आपण वॉटरफॉलला.
जोरात जोरात वॉटरफॉल देखायला जाय राहिनो आता. आता आटे
पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा।
खाली जाऊ. हा वॉटरफॉल का आटे कितला बाहेर ना ते आज तुम्ही आपल्या सबस्क्राईब बटनला दाबी द्या, म्हणजे भारी वाटेल मला बी नाही का.
ठीक है, समझ गया।
असं
असे जरा असतं मनला भारी भारी वाटेल.
तर काही सपोर्ट करत राहा असंच आम्हाला.
तर काही सपोर्ट करत राहा असंच आम्हाला. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला करू.
आणि
आणि बाकीचे काय करतील ते नाही माहिती. <laughs> तर बघा इथं आपल्या मिथूनच्या पिक्चरची शूटिंग झाली होती.
आपण अशा
मिथून आता कोणता लय जुना पिक्चर तिथे शूटिंग झाली होती नाही काय वॉटरफॉलला 1987 मध्ये.
1987 मध्ये
मैं नहीं मानता।
तेव्हा आपण जन्मलो पण नाही.
तर इथं वॉटरफॉल बघायला किती बघा आता तुम्ही बघा इथं बघू शकता एवढी गर्दी आहे.
तर काही तिथं साफ साफ लिहिलेलं आहे सेल्फी काढण्यास सक्त मना आहे, तरी पण आपली काही पब्लिक काही आवरत नाही, त्याच्यामुळं सेल्फी काढण्यास सक्त मना काय तरी पण आपले पब्लिक
सेल्फी काढण्यास सक्त मनाई, तरी पण लोक सेल्फी काढून राहिले. आपली गँग बी काय आवरत नाही. आता हा बघा इथं आता जाऊ त्या पुढच्या पुढच्या कॉर्नरला जाऊ, तिथून मस्तपैकी व्ह्यू येतो नाही का.
अरे तू जा रही.
बघा आता खरं इथून नदीचं बघा काय काय जबरदस्त चालू आहे वॉटरफॉल. वॉटरफॉल आहे इथं आम्ही, आणि तिथं जवळच सबस्क्राईब बटन असेल तिथं सबस्क्राईब बटनला बी दाबा नाही का.
बड़ा हरामी हो बेटा.
तर आपल्याला आता इथून परत वॉटरफॉलवरून परत आता बॅकवॉटर्सला जायचं, बॅकवॉटर्सला पण जायचं, बॅकवॉटरचा पण नजारा दाखवतो. तिथं आपल्याला रील्स काढायचे, रील्सचे पण शूटिंग करू. आता पहिले तुम्ही वॉटरफॉलचा आनंद घ्या नाही का.
हाय हाय, इतना सुकून.
तर मित्रांनो आपलं आता इथं फोटो व्हिडिओ काढून झाले, आता आपण जाऊ बॅकवॉटर्सला. आपल्याला बॅकवॉटर्सला मेन तर जायचं होतं नाही का. मग आता जाऊ इथून, लय गर्दी होई इथं वॉटरफॉल बघायला. तर आपले फोटो व्हिडिओ काढणं झाले, आता इथून
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
तर आपले फोटो व्हिडिओ काढणं झाले, आता इथून आपल्याला बॅकवॉटर्सला जायचं, बॅकवॉटर्सला जाऊ, तिथून परत फोटो व्हिडिओ काढू आणि परत आपल्याला जायचं कुठेतरी, बघू एकदा एक लोकेशन नाही का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नाही का, पब्लिक सपोर्ट करा. तर आता आपली बाईक इथं आहे, इथून बाईक घ्यायची, डायरेक्ट बॅकवॉटर्स जायचं.
अच्छा ठीक है, समझ गया.
तर मित्रांनो इथून आपण थेट निघालो बॅकवॉटर्सला. आता इथून डायरेक्ट आपण सातपूर साईडहून डायरेक्ट आता सोमेश्वरला होतो ना आपण, तर आता सातपूर साईडहून डायरेक्ट आपण बॅकवॉटर्सला जाऊ नाही का. मित्रांनो आपण आलो आता बॅकवॉटर्सला. आता बॅकवॉटर्स कशासाठी फेमस आहे तुम्हाला दाखवू का?
मैं नहीं दिखाऊंगा.
चला पुढे दाखवतो नाही का.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
आपले सिंगल मित्र बघ कसे असतात, सिंगल कोणीच नाही याच्यातून, फक्त हा भाऊ सिंगल आहे. जर लग्नासाठी कोणती पोरगी असेल तर सांगा बाईला,
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा,
मेसेज करा.
अच्छा.
रात्री मेसेज करा, दिवसा नका करू, कामात राहतो माणूस.
तुम्हाला मध्ये भेटून जाईल.
हा तर आता जाऊ इथं खाली साईडला, इकडे फोटोशूट मारू नाही का एखादा. पण सर्व प्लॅन सारखं होईल असं कधीच नाही झालं. हे बघा पाऊस कधीच नाही आमच्यासोबत नेहमी असंच करत राहतं नाही का.
कधीच नाही, कारण
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
कार पाऊस
लय बेकार पाऊस. इथे येऊन एक सध्या म्हणजे एक सध्या फोटो नाही काढला. आता काय करू, नशीबच गांडू तर काय करेल पांडू. तर बघू आता बरं थोडा वेळ वाट पाहू, नाही तर मग चालले जाऊ इथून नाही का. इथं पब्लिक बघा कशी, पब्लिक कोणती माहिती का, सगळे ज्याचे त्याचे सामान घेऊन येतात इथं.
Sorry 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 sorry.
आम्ही मित्रांसोबत आलोय, मजा वेगळी राहते हो मित्रांसोबत.
सही पकडे हैं.
जो तो ज्याच्या त्याच्या सामानला घेऊन आलाय, पण प्रमोटचा भोसडा होऊन गेलाय मित्रांनो, काही सांगू आता. हे बघा गाडींच्या हालत, फोटोशूट करायला पण फोटोशूट बिटोशूट काय झाला नाही नाही का. काय करावं आता,
मुझे अपने घर जाना है.
विषयच नाही नाही का आता एवढा महिना मग तिथून लावून बरं. <laughs> तर मित्रांनो गाडी चोर आहे बरं का.
तर जाऊ आता रूमला जायचं प्लॅन चालू आहे, बघू बरं आता. रूमला म्हणजे त्या रूमला नाही बरं का, आपण राहतो तिथं जायचं प्लॅन चालू आहे. <laughs> त्या पोरांना विचारायचं आहे की तुम्ही प्लॅन करता नाही का आणि तुमचे प्लॅन सक्सेस बी होऊन जाता. आमचे तर भेंडी भेंडी असे विषय आहे ना की जर एखादा प्लॅन केला ना तर काही ना काही अडचण येतच राहते. कधी पाऊस येतो, कधी काय, कधी जर झालं ना एकदम व्यवस्थित तर कधी असे मित्र भेटतात ना, कोणाला आयटमचा कॉल येतो, कोणाला कोणाचा कॉल येतो, तर कोण
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
काय करतो भाई, असा विषय आहे. आता बघू बरं, जातोय आता, भेटू. जे मित्र जे नाही का ज्यांचा प्लॅन सक्सेसफुल होतो ना येऊन पण, ते लय नशिबाने भाई. आमचं तर काय नाही रे, काय ना काय अडचण येतच राहते मध्ये. फिर से निकालेंगे हम, हारेंगे नहीं जब तक हमारा टार्गेट नहीं पूरा होता तब तक हारेंगे नहीं हम, नहीं क्या. तर मित्रांनो आहे ना सर्व मूडचा सत्यानाश झालाय. आता जायचंय, काय करायचं हे बघ पावसाला पाहून काय नाही, एवढा महिना फक्त, नंतर आपण ब्लॉग काढतच राहू, काढतच राहू, काढतच राहू. आता कधी स्टॉप नाही करायचे मित्रांनो, सपोर्ट राहू द्या. आता आलो होतो तुम्हाला मस्त आता दाखवलं असतं. इथं एवढे कपल बसेल राहता, जिथं बघितलं तिथं कपल, जिथं बघितलं तिथं कपल राहतं.
जनता माफ नहीं करेगी.
म्हणून आम्ही म्हटलं आता इकडे येऊ, मस्त बॅकग्राऊंड होतं, भारी होतं, फोटोशूट होतं. पण या पावसाने सर्व काशी भंडारी करून दिली. तर यश भाऊ आपल्या त्याच्या जीएफला घेऊन येणार आहे. त्याला जीएफ आहे की नाही मला नाही माहिती. हा आपला यश भाऊ बरं का.
नाही भाई, कोणी असेल तर सांगून द्या.
ये यश बडव्या यश आजारी होतो भाई, म्हटलं जाऊ मस्त ब्लॉग काढू, पण ऊपर वाले को कुछ और मंजूर है तो हम क्या करेंगे. जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. नाही ते आता बघू, आता बघू कुछ म्हणजे बघू म्हणजे म्हणजे तुला पण तुम्हाला सांगू का काय विषय होतोय. मला डायरेक्ट आता काय बोलावं काही सुधरूच नाही राहिलं डायरेक्ट. हे बघा हात इशारे बघा कसे कसे गद्दे गद्दे करते मी.
क्या बोला तूने?
मला सुधरूच नाही राहिलं काय बोलावं, कारण की ज्या ज्या प्लॅनिंगनुसार आपण येतो ना ते प्लॅनिंग कधी सक्सेस होत नाही. मला तर ते पोरं नशिबान वाटतं जे येता नाही का, त्यांच्या मित्रांसोबत येता, कोणासोबत येता, त्यांचे प्लॅन फुल फुल एकदम भारी क्वालिटी होता नाही का. असे काही सिनेमॅटिक व्हिडिओ काढतील तर काय ग्रुपचे व्हिडिओ काय व्हायरल करतील भाई. आमचं ते एक भेंडी कोणी ध्यानावर नाही, कोणाला आयटमचा फोन येतो, कोणाला काय येतो, तर कोण म्हणे मला हे येत नाही ते नाही, कोण वाकडा पळतो, तर काय तिच्या आईला काहीच खरं नाही भाई. जिंदगीचे पूर्ण लागून गेले. तर मित्रांनो सपोर्ट राहू द्या. हा व्लॉग आला जसा आला तसा बघून घ्या, लाईक शेअर कमेंट नसंच आवडल्यास तर नका करू वाटलं पण बघून तर घ्या. तो आता आपण याचा फुकट खाऊ आपण नाही का, आपण त्या दिवशी नाईटला गेलो होतो आपण, म्हणजे आम्ही गेलो होतो ते तिघ जण, तो ड्रायव्हर होता नाही का, तो जयेंद्र नावाचा भडवा मित्र आहे माझा. नाही हो भडवा नाही, तो किती बी दिसायला भडवा असला ना तरी मनात चांगलं आहे, आपल्यासाठी कधी बी उभा राहतो तो, त्याच्यासाठी बी आपण कधी बी उभा राहील एवढं आहे नक्की बरं का. किती बी काही भांडण होऊ द्या पण नाही भाई तो आपल्या इथे आहे आता सध्या. पण तो बडवा मला मुंबईला टाकून पळाला याचं मला वाईट वाटलंय. तर कोणत्या तरी कामासाठी गेलाय, पण बघू आता येतोय तो उद्या, घेऊ त्याची विकेट. चला भेटू भेटू म्हणजे मी आता कशाला भेटू, आता माझ्याकडे आता ऑप्शनच नाही दुसरा तुमच्यासोबत बोलायला, फक्त गाडीवर तुमच्यासोबत बोलतोय मी. पूर्ण व्हिडिओ आवडल्यास न आवडल्यास तरी बघून घ्या, भावासाठी एवढं तर करू शकता भाई.
तेवढंच करा नाही का, कारण की मला माहिती आहे हा मोठा व्हिडिओ काही 5 मिनिटाच्या वर पण नाही होणार, कारण की काही व्हिडिओ व्हायला काही विशेष गोष्ट झालीच नाही असं वाटतंय मला.
आज के लिए फिलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है।
भेटू लवकरच.